महाराष्ट्राचा एकच वादा,
अजित दादा, अजित दादा.
विठ्ठला.
आव्हाड साहेबांना बुद्धी दे.
ज्यावेळी खासदारकीच्या निवडणुका येतील त्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर करीन. अजित पवार उमेदवार आहे तसं म्हणून तुम्ही मतदान केलं पाहिजे, असं आवाहन काल बारामतीत बोलताना अजित पवारांनी केलं आहे. त्यानंतर अजित पवारांनी शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली होती. भाषणात बोलताना ते म्हणाले, शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन केलं जाईल. कधी शेवटची निवडणूक असणार का माहीत, असं वक्तव्य काल त्यांनी भाषणामध्ये केलं होतं. त्यानंतर अजित पवारांच्या भाषणाला जितेंद्र आव्हाडांनी प्रत्युत्तर देत ते म्हणाले की एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणं कितपत योग्य? अजित पवारांनी हद्द ओलांडली. भावनिक आवाहन तुम्ही करता, येणाऱ्या काळात बारामतीकर तुम्हाला जागा दाखवतील, असं म्हणत कालच्या अजित पवारांच्या भाषणाला जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. आता यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी दिलेल्या प्रत्युत्तरानंतर त्यांच्यावर अजित पवार गटाकडून जोरदार टीका होत आहे. आज पंढरपुरात विठ्ठल मंदिर परिसरात नामदेव पायरीजवळ राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी विठ्ठलाला दुग्धाभिषेक घालून बादाम वाटून साकडे घातले आहे. जितेंद्र आव्हाड अजित पवारांच्या वक्तव्याचा विपर्यास करून अजित पवारांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. श्री विठ्ठलाला दुग्धाभिषेक घालून बदाम वाटपाचा कार्यक्रम आयोजित करून त्यांनी विठ्ठलाला साकडे घातले आहे आणि म्हणाले, बा विठ्ठला, आव्हाड साहेबांना सद्बुद्धी देऊन अजितदादांनी पवारसाहेबांबद्दल जे प्रेमापोटी वक्तव्य केलं त्याचा विपर्यास न करता जितेंद्र आव्हाडांनी सरमार्गी राजकारण करावे. अजितदादा महायुतीत सामील झाल्यापासून कामाचा धडाका लावल्यामुळे त्याविरोधात त्यांच्याकडे काही बोलायला मुद्दे नसल्यामुळे अजितदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणून आम्ही विठ्ठलाला विनंती केली की बा विठ्ठला, आव्हाड साहेबांना सद्बुद्धी दे, असं श्रीकांत शिंदे बोलताना म्हणाले.
काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी पवार साहेबांच्या काळजीपोटी जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा जाणीवपूर्वक वारंवार ज्या पद्धतीने म्हणजे आव्हाड साहेब त्या वाक्याचा विपर्यास करून अजितदादांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहे, त्याविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज पंढरपूरमध्ये विठ्ठलाची दुग्ध अभिषेक करून बदाम वाटण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. कारण बदाम खाल्ल्यानंतर बुद्धी तल्लख होती आणि बुद्धी शांत राहते म्हणतात. पण आजपर्यंत आव्हाड साहेबांनी ज्या पद्धतीनं दादांना वारंवार बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून आम्ही विठ्ठलाला एक विनंती करतो की बा विठ्ठला, आव्हाड साहेबांना बदाम आम्ही अर्पण करतो तुझ्या चरणी, तर बा विठ्ठला, तू आव्हाड साहेबांना सद्बुद्धी देऊन अजितदादांबद्दल आणि पवार साहेबांबद्दल जे वक्तव्य प्रेमापोटी केलं, त्या वक्तव्याचा विपर्यास न करता त्यांनी सरळ मार्गे राजकारण करावं. कारण आज अजितदादा ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये सामील झाल्यापासून जो कामाचा धडाका सुरू केलेला आहे, त्या विरोधात त्यांच्याकडे काहीही मुद्दे नसताना केवळ अजितदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न आव्हाड साहेब वारंवार करत आहे. म्हणून आम्ही विठ्ठलाला विनंती केली की बा विठ्ठला, आव्हाड साहेबांना सद्बुद्धी दे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.